तर पाकव्याप्त काश्मीरमधल्या दहशतवाद्यांच्या छावण्यांची यादी माझाच्या हाती लागलेली आहे. पाकिस्तानचं लष्कर आणि ISIच्या आशीर्वादानं दहशतवादी या छावण्या चालवत असल्याची माहिती आहे. पाकिस्तानी लष्कराच्या चौक्यांशेजारीच दहशतवाद्यांच्या छावण्या बसवण्यात आल्याचं दिसतंय. वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तान दहशतवाद्यांना भारतात घुसवतं. पाकिस्तानच्या बालाकोट, मीरपूर, मंगला, जलालाबाद आणि एबटाबादमध्ये दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड्स आहेत. याशिवाय पाकव्याप्त पीर पंजाबमध्ये पंजाल रेंजमध्ये 10 टेरर लॉन्च पॅड्स आहेत, तर दक्षिणेमध्ये 32 लॉन्च पॅड्स आहेत. तर काश्मीर खोऱ्यातील दहशतवाद्यांच्या छावण्या कुठे कुठे आहेत पाहूया. दुनियाल, अब्दुल बिन मसूद, चेलाबंदी, माच फॅक्टरी. काश्मीर खोऱ्यातल्या छावण्यांची ही ठिकाणं आपण पाहतोय. याशिवाय गढी दुप्ता, बाश, अलियाबाद, फॉरवर्ड कहुटा. तर जम्मू, पूंछ आणि राजौरी लगतच्या पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या छावण्या कुठे आहेत त्यावर अजून एक नजर टाकूया. या छावण्या आहेत रावलकोट, दुंगी आणि तातापानी या ठिकाणी. त्याचबरोबर हजीरा, एलओसी पर, कोटली, सेन्सा, पलनी, निकियाल, पलक मीरपूर. तागोश, कुंड, कोट कोटेरा आणि कुहरिटा. तर भारत आणि पाकिस्तान.